विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे पक्षाच्या आमदारांची राहण्याची व्यवस्था मुंबईतल्या ताजलँड्स एंड हॉटेलमध्ये करण्यात आलेली आहे. विधान परिषद निवडणुकीत दगाफटका होऊ नये यासाठी मुख्यमंत्री खबरदारी घेताना दिसत आहेत. काँग्रेसचे तीन ते चार आमदार फुटू शकतात अशी शक्यता काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी व्यक्त केली आहे.
मला जे माहीत पडलं, होटल पॉलिटिक्समध्ये अजित पवार गटाचे तीन घेऊन गेले, शिवसेना शिंदे गटाचे तीन घेऊन गेले, पण आमच्या काँग्रेसचा आता काय नाही.
तर जे डाऊटफुल आहेत त्यांचा बंदोबस्त केला जाईल असंही ते म्हणाले. आंध्र आणि नांदेड बॉर्डरसह टोपीवाला आमदार फुटण्याची शक्यता गोरंट्याल यांनी व्यक्त केली आहे.
फक्त संध्याकाळी एक जेवण आहे. आमचे प्रदेशचे
आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या दोनशे पंचवीस जागा निवडून येतील असा दावा शरद पवार यांनी केलाय. तर पंधरा दिवसांपूर्वी शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या एकशे पंचावन्न जागा निवडून येतील असा दावा केला होता. आता दावा बदलल्याचं म्हणत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी टीका केली आहे. विधानसभा निवडणुकीत एकशे साठ जागांवर लढण्याच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
वेगळे लोक, वेगळे नेते पक्षाचे वेगवेगळ्या गोष्टी बोलत असतात आणि शेवटी पक्ष पक्षाचे श्रेष्ठी अंतिम निर्णय करतात तोपर्यंत या आकडेवारीला आणि ट्रेंड्सना फारसा अर्थ आहे असं मला वाटत नाही.
भाजपला एकशे वीस ते एकशे तीस जागांवर समाधान मानावं लागेल आणि उरलेल्या जागा शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला द्याव्या लागतील अशी प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी दिली आहे.
पण आता दोन नवीन.
पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी मुंबई दौऱ्यावर येत आहेत. या भेटीत त्या उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची भेट घेणार आहेत. दुपारी चार वाजता ममता बॅनर्जी मातोश्री निवासस्थानी उद्धव ठाकरेंची भेट घेतील. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता ते सिल्वर ओकवर जाऊन शरद पवारांना भेटतील. अजित पवार गटाला धक्का देण्यासाठी शरद पवार गटाकडून जोरदार तयारी सुरू आहे. वीस तारखेला पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची सभा होते. या सभेदरम्यान अजित पवार गटातील नव्वद टक्के नगरसेवक शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं केलाय. पुणे पोर्श कार अपघात प्रकरणी विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी लक्षवेधी मांडली. यावेळी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची बदली करून चौकशीची मागणी दानवेंनी केली. एखादा अधिकारी डोईजड झाला की कुणाला तरी पकडून पत्र लिहायचं असा आरोप फडणवीसांनी केलाय.
माझं या सगळ्या माध्यमातून माननीय गृहमंत्री इथं उपस्थित आहेत. या ह्या जे पाच.
पुण्याच्या शिरूर हवेली आंबेगाव तालुक्यातील गावांमध्ये रात्री फिरणाऱ्या ड्रोनचा मुद्दा अधिवेशनात उपस्थित करण्यात आलाय. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी हा मुद्दा उपस्थित करत गृहमंत्र्यांनी या प्रकरणी स्पष्टीकरण द्यावं आणि नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. मुंबईत बीकेसीत काँग्रेस कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं. वीज दरवाढ मागे घेण्यात यावी तसंच स्मार्ट मीटर रद्द करावं या प्रमुख मागणीसाठी काँग्रेस बीकेसीतील अदानी कार्यालयासमोर आंदोलन करणार होती. मात्र पोलिसांनी त्यांना अडवलं. त्यामुळेच काँग्रेस कार्यकर्त्यांनी बीकेसी पोलीस ठाण्याबाहेरच आपला मोर्चा वळवला. लातूरमध्ये भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. शरद पवार हे वटवृक्ष असलेलं नेतृत्व आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असं सुधाकर भालेराव यांनी म्हटलंय. जळगावमध्ये आम आदमी पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षांसह तब्बल तीस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सामूहिक राजीनामे दिलेत. पार्टीतील अंतर्गत राजकारण आणि काम करण्यास रोखण्याच्या प्रवृत्तीला कंटाळून सामूहिक राजीनामे दिल्याचं आपच्या जिल्हा उपाध्यक्ष अमृता नेतकर म्हणाल्या.
झालं तर ही जी काय.
सहा वाघनखं आहेत ना विक्टन अल्बर्ट म्युझियम मध्ये किंवा जगभरातल्या अनेक संग्रहालयातले, अशी सगळीच वाघनखं शिवाजी महाराजांनी वापरली असं नाही.
सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधिमंडळ सभागृहात केलेलं निवेदन धादांत खोटं आहे आणि चुकीची माहिती देणारं आहे असं इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी म्हटलंय.
वर्तमानपत्रीय संदर्भाच्या आधारे ते पत्र मी दाखवतोय तुम्हाला, माझ्या ईमेलला हे एक पत्र आहे आणि त्याच्या अगोदर हे, आणि ही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची आहेत.
सरकारनं आतापर्यंत काढलेल्या जी आरमध्ये शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखं असा स्पष्ट उल्लेख केलेला होता असं मुनगंटीवार म्हणाले.
याची
विशाळगडावरील अतिक्रमणांच्या मुद्द्यावरून खासदार शाहू महाराज छत्रपती आणि संभाजीराजेंमध्ये मतभिन्नता दिसते. अतिक्रमण काढण्याच्या मुद्द्यावरून संभाजीराजेंनी चौदा जुलैला चलो विशाळगडचा नारा दिलाय, तर दुसरीकडे खासदार शाहू महाराज छत्रपतींनी मात्र सगळ्यांनी एकत्रितपणे समजुतीनं हा विषय सोडवला पाहिजे असं म्हटलंय.
दुपारी दोन वाजता आपण सर्वजण.
तिसऱ्या आघाडीसाठी आमचं दार खुलं आहे अशी प्रतिक्रिया राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या बबनराव तायवाडे यांनी दिली आहे. आमचा अजेंडा त्यांच्या जाहीरनाम्यात ठेवला, तसंच सन्मानपूर्वक वागणूक दिल्यास विचार करणार असं तायवाडे यांनी म्हटलंय.
लिफ्टने वर आले. आता या या डिपार्टमेंटमध्ये हे
सर्वपक्षीय बैठकीला महाविकास आघाडीचे नेते का गेले नाहीत असा सवाल बीडमधील जनजागृती शांतता रॅलीतील भाषणात मनोज जरांगे पाटील यांनी महाविकास आघाडीला केला.
बोलवलं होतं बैठकीला. बैठक होती मराठा आरक्षणाची.
विरोधक आले नाही पण सरकारनं आरक्षण देऊन टाकायचं होतं, एकमेकांच्या मागे लागून कारणं का देता असा सवाल करत जरांगेंनी सरकार आणि विरोधकांना धारेवर धरलं.
यांना काय हा, यांना मिळायला काय झालं? मराठा आरक्षण ओबीसी आरक्षणातून देऊ शकत नाही.
धनगर आणि वडार समाजाच्या आरक्षणासाठी बीडमध्ये निर्मळ यांचं उपोषण सुरू आहे. मनोज जरांगेंनी उपोषणस्थळी जाऊन भेट घेतली आहे. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करत काळजी घेण्याचं आवाहन केलंय. जरांगे बीडमध्ये शांतता रॅलीसाठी आले होते.